नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवो निराहे, तया वीण तो क्षीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. प्रत्येक माणसाला असे वाटते की मला शांतता लाभावी, चित्तीची स्वस्थता लाभावी. यालाच समर्थांनी विश्राम हा शब्द वापरला आहे. समर्थ सांगतात की ज्याच्या मुखामध्ये राम आहे त्यांच्या चित्ताची स्वस्थता तेथेच आहे. म्हणजेच रामनाम आणि चित्ताची स्वस्थता या एकमेकांवर अवलंबून असणाऱ्या गोष्टी आहेत. विश्राम हवा आहे मग मुखाने रामनाम घ्या असा समर्थांचा आग्रह आहे. समर्थ पुढे असे सांगतात की जो परमेश्वराचे सदोदित चिंतन करतो तो ब्रह्मानंदाला जवळ करतो. याचाच अर्थ असा की नामस्मरणामुळे त्याला सात्विक आनंद निश्चितपणे मिळेल. समर्थांना हेच सांगायचे आहे की नामस्मरणाने चित्ताची स्वस्थता व सात्विक आनंद दोन्हीही गोष्टी निश्चितपणे मिळतील. नामस्मरणाचा महिमा समर्थांनी दासबोधातही सांगितला आहे. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणी पावावे समाधान. नित्यनेम प्रातःकाळी, माध्यानकाळी, सायंकाळी, नामस्मरण सर्वकाळी करीत जावे. सुख दुःख उद्वेग चिंता अथवा आनंद रूप असता, नामस्मरणे वीण सर्वथा राहोची नये. हर्षकाळी, विषमकाळी, पर्वकाळी, प्रस्तावकाळी, विश्रांतकाळी, निद्राकाळी नामस्मरण करावे. नामस्मरणाचा महिमा अगाध आहे. नामस्मरणाविना राहूच नये असे समर्थ सांगतात. नामस्मरण सोडून इतर तुम्ही कोणत्याही मार्गाने परमेश्वराची भक्ती करायची ठरवली तर ती व्यर्थ व क्षीण देणारी आहे. ती सहज साध्य नाही. आपण मागे पाहिले की यज्ञयाग, दानधर्म, व्रतवैकल्ये, उद्यापने याला काही मर्यादा आहेत. शारीरिक आणि धार्मिक अशा दोन्ही मर्यादा आहेत. त्यामुळे ती खटपट क्षीण ठरवण्याचा संभव जास्त. तसेच त्यापासून काही लाभ झाला नाही किंवा ते अर्धवट राहिले तर माणसाच्या मनात शंका, संदेह निर्माण होणार.
मी इतके काही करतो आहे पण मला हाती काहीच लागत नाही. मग तो देवालाच दूषणे द्यायला सुरुवात करतो. देव झोपला आहे का? माझी अवस्था त्याला दिसत नाही का? असे प्रश्न त्याच्या मनात निर्माण होऊन परमेश्वर प्राप्तीपासून तो बाजूला होण्याची शक्यता निर्माण होते. म्हणूनच समर्थ आपल्याला फक्त रामनामाच्याच वाटेने जाण्याचा उपदेश करीत आहेत. तो सोपाही आहे व सहज साध्यही आहे व प्रत्येक प्रापंचिक माणसाला करता येण्याजोगा आहे. समर्थ पुढे असाही दिलासा देतात की रामनामामुळे मनुष्याच्या सर्व चिंता व शोक याचेही पारिपत्य होईल. हे आपल्याला देखील लक्षात येईल की एकदा का माणूस रामनामात गुंतला म्हणजे आपोआपच त्याचे मन स्थिर होईल, त्याच्या चित्ताला स्वस्थता लाभेल व त्याला आनंदाची प्राप्ती होईल. मग साहजिकच रोजच्या प्रपंचातल्या चिंता, शोक त्याच्या ठाई राहणारच नाही. त्याचे मन निर्मळ झालेले असेल. श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात, भगवंताची तळमळ लागेपर्यंत नामाची जरुरी आहे. नंतर भगवंता वाचून आपल्याला दुसरा आधार नाही म्हणून रामनाम घ्यावे. आणि शेवटी भगवंताच्या दर्शनानंतर रामनाम सवयीने आपोआप येते. मी विषयाचा नाही, भगवंताचा आहे असे मनाला सांगणे आणि मनात अशी जाणीव उत्पन्न करणे यासाठी रामनाम घ्यावे. समर्थही आपल्याला हाच उपदेश करत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.